भगवानगड देशमुख कुटुंबियांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री. स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांची निर्घृणपणे झालेली हत्या याचं समर्थन कदापि होऊ शकत नाही. देशमुख कुटुंबियांच्या दुःखात भगवानगड त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे आणि स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी न्यायव्यवस्थेनं तातडीनं पावलं उचलावीत, असं प्रतिपादन भगवानगडाचे महंत नामदेव महाराज शास्त्री यांनी भगवानगडावर केले. स्वर्गीय संतोष देशमुख यांचं कुटुंबीय भगवानगडावर डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री यांची भेट घेण्यासाठी आले असता या ठिकाणी धनंजय देशमुख यांनी स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्या करणारे आरोपी हे गुन्हेगारी वृत्तीचे होते, तसेच काही समाजकंटक जाणीवपूर्वक याला मराठा वंजारी असं जातीय रंग देत आहेत. स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचे शेती करणारे वंजारी समाजातले मुंडे कुटुंब होतं, त्यामुळे स्वर्गीय संतोष देशमुख यांची हत्या जातीतून झाली नसून त्याला गुन्हेगारी वृत्ती कारणीभूत आहे आणि अशा आरोपींना कठोर शिक्षा मिळावी आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळावा अशी मागणी धनंजय देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांनी केली आहे.
आपण तुम्हाला आवाज गेला नसेल तर सांगू इच्छितो की पहिल्यापासून भगवान बाबाला मानणारं कुटुंब आहे आणि संतोष अण्णाची शेती मुंडे परिवार करत होता. जातीय सलोखा पहिल्यापासून त्या गावामध्ये होता. ते आज हे सांगायला आलेले की आम्ही पहिले यापूर्वी ते किती वेळा गडावर आलेले, त्यांनी ते मोबाईलमध्ये फोटो दाखवलेले आहेत, भगवानगडाचेच आहेत. भगवानगड त्यांच्या कायम पाठीशी राहील हे माझं आजची ग्वाही आहे. ते खरे जातीवादी आहेत. आम्ही अजून काही बोलायचं असलं तर अजून दोन शब्द ते बोलतील. भगवानगड हा कायमस्वरूपी देशमुख संतोष देशमुखच्या आणि धनंजयच्या पाठीमागं आहे आणि सदैव राहील. त्यांनी हे सांगितलेलं की आम्ही गडाला मानणारे गडाचे शिष्य आहोत, अनेक वेळा गडावर येऊन गेलेलो आहोत. फक्त आज आरोपी जे आहेत त्यांची खरी पार्श्वभूमी काय आहे, त्यांच्यावर किती गुन्हे आहेत हे दाखवण्यासाठी त्यांनी आरोपीचं गुन्हेगाराचं प्रमाण या ठिकाणी आणलेलं आहे. आणि संतोष अण्णांनी किती चांगलं काम केलेलं आहे, त्यांच्या ग्रामपंचायतीला किती पुरस्कार आहेत, त्यांचं त्यांनी सर्टिफिकेट या ठिकाणी आणलेलं आहे. भगवानगड हा त्यांच्या पाठीमागं आहे. ते मूळचे बाबाचेच आहेत हे मला आज कळालेलं आहे. बाबाला मानणारे आहेत आणि त्यांची जी जमीन आहे ते तीन पिढ्यापासून वंजारी कुटुंब करते. म्हणून जातीवाद न करता खऱ्या आरोपीला शिक्षा व्हावी हे या भगवानगडाच्या गादीवर माझं सांगणं आहे. याच्या अतिरिक्त जे काही आहे आम्ही बसून बोलू आणि त्यांना दोन घास खाऊ घालू, भगवान बाबाचा प्रसाद खाऊ घालू, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल, मुलीला शांती मिळेल. तोपर्यंत आपण सगळ्यांनी
पन्नास हे आरोपी सगळ्या त्याच्या अपोजला हे साहेब तुम्ही ते तुमच्या पोलीस प्रशासनानं प्रभारी अधिकारी पोलीस स्टेशन केज यांनी हे प्रमाणपत्र आपल्याला दिलेलं आहे. अख्ख्या गावाचे पण गुन्हे ह्याच्या अर्धे पण नाही किंवा जे आहेत ते किरकोळ आहेत. शेतीचा वाद म्हणजे कुठंतरी काहीतरी थोडीफार किरकोळ आहे अशा त्याचं प्रमाणपत्र पोलीस प्रशासनाने दिलेलं आहे, ह्या डिपार्टमेंटनं दिलेलं आहे मसाजोगला आणि गावाला एकोणीस पुरस्कार या माध्यमातूनच मिळालेले आहेत सगळे. म्हणजे हे पण खूप महत्त्वाचा विषय आहे. कुठलीही गुन्हेगारी वृत्ती नाही, त्या लोकांचा आपल्याला कधी संबंध नव्हता. त्यांनी फक्त एकदा विचार करायला पाहिजे होता बाबा इतका पंधरा वर्ष सरपंच राहणाऱ्या माणसाला एकदा भेटा. आम्हाला मी इथं मुद्दा म्हणून काही राजकीय गोष्टी बोललो नाही, त्याचं कारण काय की हा राजकीय गोष्टी बोलायचा किंवा मला हे सुद्धा त्रास व्हायला ह्या आरोपीबद्दल सुद्धा ह्या गादीवर बोलायचं, कारण का ह्यांचं हे कागदावर आलेलं काम आहे महाराज. ह्यांचे ह्या कागदामागचे कामं जर सगळे तुम्ही शोधले किंवा आम्ही सांगितले दुसऱ्या ठिकाणी, इथं नव्हतं, ही बाबाची गा म्हणजे बाबाचं ठिकाण आहे, इथं ह्यांच्यावर सुद्धा बोललो एवढं तरी सुद्धा मला म्हणजे शहारे यायले, कारण इथं फक्त चांगल्या कामाचं म्हणजे शिदोरी घेऊन जाऊ शकतो आपण. मागच्या वेळेस तुमची भेट झाली नव्हती, आम्ही आलो इथं, दर्शन घेतलं, थांबलो. आणि मला एकच उद्देश म्हणायचा की ह्यांची मानसिकता जर तपासली
आरोपींना आम्ही माफ करणार नाही, आरोपीला आम्ही पाठीशी घालत नाही.
आम्ही
<clears throat> भगवान बाबाच्या गादीवर बसून आम्ही शब्द देतो तुम्हाला, आरोपीच्या पाठीमागे भगवानगड नाही, संतोष देशमुखच्या पाठीमागे आपला गड राहणार आहे. तुम्ही काही चिंता करू नका, तुम्ही गडाचेच आहे. <clears throat> फक्त कुठेतरी हा जो जातीय रंग दिलेला आहे तो आपण जर प्रेसला सांगितलं की हा जातीय रंग नाही आहे,
नाही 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 मी सांगतो त्याच्यावर, म्हणजे मला आदरपूर्वकच सांगतो.
बोला ना.
खूप लहान आहे. फक्त मला एवढं वाटतं की जसं तुम्ही म्हणलात एका चापटीचं जर त्यांना त्यांची मानसिकता तशी झाली आणि त्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली. आज माझ्या वडिलांच्या अंगावर, आज आम्ही फक्त न्यूजला ऐकतो की त्यांच्या अंगावर इतके इतके वार झालेत, त्यांची अशी एकही अवयव नाही आहे की तो शाबूत होता. त्यांचे जर आता मी घरीच ते ऐकलं की त्यांचे फक्त अस्थिमध्ये तीन हाडं निघतायत, तर म्हणजे आमची आज मानसिकता काय असेल? ते ज्यांचे फोटो आहेत ते आज आम्ही आज सुद्धा बघू म्हणजे ते आम्हाला बघू वाटत नाहीये, त्याचं इतकं दुःख आहे. फक्त म्हणजे मला एवढं वाटतं की जे तुम्ही आमचे जे विचार होते किंवा माझ्या वडिलांची हत्या कशी झाली, त्याच्या मागचं कारण काय, ती घटना कशी, जशी मागाशी तुम्हाला चाचाने सांगितली, तेवढंच तुम्ही आमचं म्हणजे एकदा ऐकून घेतलं पाहिजे होतं आणि नंतर तुमचं जे वक्तव्य ते करायला.
मी काहीही बोललेलो नाही, मी तुमच्या पाठीमागं आहे. हा जो समाजातला प्रकार आहे वाईट लोकांनी केलेले काम आहे. तुम्ही जर भगवानगडाचे शिष्य आहात, तुम्ही तुमच्या बाजूने मासाजोग केज तालुका हा बाबाला मांडणार आहे, अनेक वेळा दौरे झालेले आहेत, म्हणून कदाचित माझ्या बोलण्याचा गैरसमज झाला असेल. तुम्ही मला गुन्हेगाराचं जे काही गुन्हे दाखवलेले ते आणून दिलेले आहेत. मी गुन्हेगाराच्या पाठीमागं नाही, फक्त इतर लोकांनी त्याचा अर्थ चुकीचा केलेला आहे एवढे.
बाबा, आम्हाला पण तेच वाटतं की जी ही वृत्ती आहे, जी गुन्हेगारीची आहे, त्याच्यामुळे आज माझ्या वडिलांची हत्या झाली आहे.
अमोल, थोडं मागे ना, थोडं मागे.
फक्त ती जी वृत्ती आहे ती आपल्याला बाजूला काढायची आहे. आणि आमचं म्हणणं हे आहे की आरोपींचं ज्यांना समर्थन करायचं त्यांनी निश्चित करा, आम्ही त्यांच्याबाबत काही बोलत नाही आहेत, पण याच्यामध्ये कुठं जातीवाद आणतायत आणि ज्यांना आरोपीची पाठराखण करायची तेच जातीवाद करतायत. माझ्या वडिलांनी जसं मला समजतंय तसं माझ्या वडिलांनी कोणतं जातीवाद केला नाहीये. आता सगळे चाचाने सांगितलं की आमचे शेतकरी सुद्धा हे वंजारी हेच आहेत, त्यांचं सुद्धा अन्न मुंडेच आहे. पण आम्हाला एक असं याची खंत वाटते की जो माणूस जसं दलितांना वाचवण्यासाठी गेला, त्यांनी कधी जातीवाद न केला, त्याच्यामध्ये न्याय मिळवण्यासाठी असे वेगवेगळे फाटे का फुटतात? आमचं एकच म्हणजे आज आम्हाला इतकं दुःख आहे, आमचं गाव सुद्धा या दुःखातून सावरू शकलं नाही, पण तरी पण आज आम्ही त्यांच्या न्यायासाठी झुंजतो, कारण की त्यांच्यावर जो अन्याय झालाय, म्हणजे आता प्रश्न पडतो की कुणाला वाचवणं जाणं वाचवायला जाणं हा पण आपला गुन्हा आहे का? म्हणून ही जी घटना घडली आहे ती नंतर घडू नये यासाठी आम्ही फक्त न्याय मागतो. आमची अपेक्षा हीच आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे.
भगवानगड आपल्या पाठीशी आहेत. मी भगवान बाबाला प्रार्थना करतो लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर न्याय मिळावा आणि मुलीला सांत्वना मिळावी. भगवानगड हा कायमस्वरूपी त्यांच्या पाठी.